अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे मध्यवस्तीच्या एका गल्लीजवळ शेळी बांधण्यासाठी उभारलेल्या पत्रा शेडच्या बाजूच्या अडगळीच्या बोळात अज्ञाताने प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये गुंडाळून टाकलेले स्त्री जातीचे अर्भक आढळल्यानं खळबळ उडाली. शेजारी राहणाऱ्या महिलांनी प्रसंग अवधान राखत वेळीच या अर्भकाची काळजी घेत प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सुपूर्त केल्यानं अर्भक सुखरूप आहे. याची नोंद गडहिंग्लज पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हलकर्णी येथे पानारी गल्लीच्या शेवटी शेतवडीत असणाऱ्या एका इमारतीच्या बाजूला रामगोंडा नावलगी यांनी शेळी बांधण्यासाठी पत्र्याचं शेड उभारलं आहे. सकाळी 8:15च्या सुमारास शेडकडे गेलेल्या रामगोंडा यांच्या पत्नीला त्या शेडच्या बाजूच्या बोळात बाळाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी तेथे पाहिले असता कोणीतरी प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये गुंडाळून स्त्री जातीचं अर्भक टाकल्याचं आढळलं. याची कल्पना त्यांनी आजूबाजूच्या असणाऱ्या महिलांना दिली. सर्व महिलांनी तातडीने त्या अर्भकाला उचलून घेत मायेची ऊब दिली. गरम पाण्याने आंघोळ घालून प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सुपूर्त केल्यानं अर्भक सुखरूप आहे. येथील आरोग्य केंद्रात त्या अर्भकावर उपचार करून दक्षता घेण्यात आली. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. गोंडस व निरागस बाळाला पाहून सर्वांची मने हेलवली. अमानुषपणे अर्भकाला उघड्यावर टाकून निर्दयी कृत्य करणाऱ्याबद्दल ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला. दरम्यान याबाबत माहिती पोलीस ठाण्याला कळवल्यानंतर गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. परिसरात कोठे CCTV कॅमेरे आहेत का याची देखील चौकशी करण्यात आली. तपासाच्या दृष्टीने पोलिसांना त्यांनी मार्गदर्शन केलं. सदर अर्भकाचे पालनपोषण व देखभाल न करण्याच्या उद्देशाने व जीवितास धोका निर्माण करण्यासाठी उघड्यावर टाकल्याची शक्यता पोलिसांनी दर्शवली. याबाबत फिर्याद रामगोंडा उर्फ दुंडाप्पा नावलगी यांनी पोलिसात दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता पाहत रहा DBC live news.